AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
16 मे 2025 दुपारी अंदाजे 3:29 वाजता नवी मुंबई एमआयडीसी कार्यालयात एका तुटलेल्या पाईपलाईन संदर्भात फोनद्वारे माहिती देण्यात आली. संबंधित अधिकाऱ्याने 15 मिनिटात कर्मचारी पाठवण्याचे आश्वासन दिले होते. मात्र रात्रीचे 11:30 वाजले तरी ना कर्मचारी आले ना पाहणी झाली. या पाईपलाईनमधून दररोज हजारो लाखो लिटर पाणी वाया जात असून त्या पाण्याचा कोणताही उपयोग होत नाही. ही बाब अत्यंत गंभीर असून प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर हे नुकसान असह्य ठरत आहे. प्रतिनिधी विष्णू बुरे यांनी स्पष्ट शब्दात प्रशासनास इशारा दिला आहे की सोमवारपर्यंत जर दुरुस्तीची कार्यवाही झाली नाही तर संबंधित अधिकाऱ्याचे फोटो घटनास्थळी लावून पूजा अर्चा करण्यात येईल. प्रशासनाने या गोष्टीची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी नागरिक व प्रतिनिधींकडून करण्यात येत आहे.
नमस्कार. आता रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. हे बघू शकता पाण्याचा प्रवाह किती मोठ्या प्रमाणात इथे चालू आहे आणि हे पाणी अर्धा ते 1 किलोमीटर गेलं आहे. मी कॅमेराला दाखवतो, हे पाणीचा प्रवाह दाखवा तुम्ही. हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात हे पाण्याचा प्रवाह चालू आहे. आणि मी कॉल केला होता 3-4 वाजता कॉल केला होता. आपले चंद्रकांत दुधनकर साहेब MIDCमध्ये बसतात ते, त्यांनाही कॉल केला. ते बोलले की मी 10 ते 15 मिनटात इथं अधिकारी पाठवून याची बराबर मी दुरुस्ती करतो. आता 10-15 मिनटं बघून बघून परत दुसऱ्यांचा नंबर भेटला आहे मला. त्यांचं नाव RG Rathod म्हणून आहेत. हे पण MIDC ऑफिसमध्ये बसतात. 3 वेळा कॉल केला, त्यांनी कॉल उचलला नाही. आणि दुधनकर, चंद्रकांत दुधनकर साहेबांनी कॉल उचलला. ते बोलले 15 मिनटात माणसं पाठवतो. 4-4:30ला मी कॉल केला. आत्ता 11:30 वाजेपर्यंत मी वाट बघतोय, अजूनही कुठलाही अधिकारी इथे आलेला नाही. रात्रीचे 11:30 वाजले पण अजूनही त्यांचे 15 मिनटं झाले नाही. ते घड्याळ कुठले आहे ते समजत नाही की किंवा त्यांचे 15 मिनिट म्हणजे 10 तासाचे आहेत की 10 दिवसाचे ते समजत नाही. कारण 4-4:30 वाजता कॉल करून आता रात्रीचे 11:30 वाजले, अजूनही इथं कुठलाही अधिकारी आला नाही, याची पाहणी केली नाही आणि याची दुरुस्ती केली नाही. हे पाण्याचा प्रवाह बघू शकता किती मोठ्या प्रमाणात आहे. लोकांना इथं 4-4 दिवस पाणी नाही आहे. इथं लोक पाण्यासाठी सैरावैरा धावतात, लोकांना पाणी मिळत नाही. इथं बघू शकता पाणी वाचवा हे नारा देते नवी मुंबई महानगरपालिका. पाणी है तो जीवन है और जल है तो कल है. तर हे जल बघू शकता कशा पद्धतीनं इकडे वेस्टेज जात आहे. आणि हे बघू शकता पाण्याचा प्रवाह बघितला ना, इथं हजारो लाखो लिटर पाणी इथं वेस्टेज जात आहे. आणि इथं बघू शकता, हा जर लाईट नसेल तर हा खड्डा तुम्हाला दिसत नाही. खड्डा आहे, रोडच्या लेवल आहे. इथं मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. तर माझी शासन प्रशासन असेल किंवा नवी मुंबई महानगरपालिका असेल, MIDC प्रशासन असेल, त्यांनी या लवकरात लवकर या खड्ड्याची दुरुस्ती करावी, जेणेकरून हा पाण्याचा प्रवाह होणार नाही, पाणी वाया जाणार नाही आणि इथं कुठला ॲक्सिडेंट, कोणाची जीवितहानी होणार नाही, याची दक्षता MIDC प्रशासनाने घ्यावी, ही नम्र विनंती. परत एक वेळा सांगतो, यांना निवेदनं देऊन फायदा नाही. निवेदनं दिले तरी आपल्यालाच टाईम वेस्टेज जाणार आणि आपल्याला त्रास होणार. साहेब, काय झालं, काय झालं? आपण जाणार तिथे, काय झालं तो फक्त फॉर्म बघणार, आपलं निवेदन बघणार, आम्ही कारवाई करतो, बस. याच्या व्यतिरिक्त ते काहीही करत नाहीत. म्हणून आजपासून त्यांना निवेदन बंद करायचं. आता या 2-3 दिवसात मी 8 दिवसाचा त्यांना टाईम दिला होता. आता परत एकदा अजून 2-3 दिवसाचा वेळ देतो. सोमवारपर्यंत या खड्ड्याची पाहणी झाली नाही तर त्या संबंधित अधिकाऱ्याचा इथे फोटो लावून इथं महाआरती करण्यात येईल आणि त्याची पूजा करण्यात येईल. याची दक्षता MIDC प्रशासनाने घ्यावी, ही नम्र विनंती. धन्यवाद.
हॅलो.
हां साहेब, नमस्कार.
नमस्कार.
हां, विष्णू बुरे बोलतो सर, समर्थ गावकरीमधून.
हां, बोला.
ते पावणे MIDCमध्ये सर 2-3 महिने झाले ते पाईपलाईन तुटलेली आहे.
कुठे सर?
पावणे MIDC Toyota service सेंटरच्या बाजूला.
लोकेशन म्हणजे प्लॉट नंबर वगैरे काय आहे का आजूबाजूला सर?
नाही नाही, रोडवरच आहे. तुम्हाला आमच्या संपादक साहेबांनी न्यूज पण पाठवली वाटतं काल.
नाही नाही, अहो ती कुठं बघितली, मला नंबर भरपूर येतात. मला फक्त लोकेशन सांगा ना, मी लगेच पाठवतो माणसं.
टोयोटा सर्व्हिस सेंटर आहे ना, Savita chemical road.
Savita chemical road.
हां, इलाईट हॉटेलच्या थोडंसं पुढे बस.
मेन रोडला आहे का?
मेन रोड आहे सर. तिथं खड्डा खोदून गेले. आता महानगरपालिकेने खोदला की MIDC प्रशासनाने खोदला तो माहिती नाही, पण तिथं लाखो हजारो लिटर म्हणजे पाणी असं वेस्टेज चाललं आहे पूर्ण.
ठीक आहे, मी चेक करतो लगेच. तुमच्या सविता केमिकलच्या रोडला ना?
हो हो हो.
हां, लगेच पाठवतो.
चालेल चालेल.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.